माजी मंत्री प्रकाश आवाडे यांना जीवन गौरव पुरस्कार जाहीर. रविवारी इचलकरंजीत होणार प्रदान सोहळा. दक्षिण भारत जैन सभेचे पदवीधर संघटना यांच्या वतीनं राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार, औद्योगिक, धार्मिक क्षेत्रात केलेलं आदर्श कार्य लक्षात घेऊन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांना स्वर्गीय वसंत भीमगोंडा पाटील कोथळीकर जीवन गौरव पुरस्कार आणि जैन साहित्यातील त्यांच्या योगदानाबद्दल स्वर्गीय प्राचार्य श्रीधर हेरवाडे यांना डॉक्टर AN Upadhyay Jain साहित्य निर्मिती व संशोधन पुरस्कार देण्यात येणार असल्याची माहिती पदवीधर संघटनेचे चेअरमन प्राध्यापक AA Mudalgi यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा पुरस्कार प्रदान सोहळा रविवारी 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता येथील श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात संपन्न होणार आहे.
यंदाच्या स्वर्गीय वसंत भीमगोंडा पाटील कोथळीकर जीवनगौरव पुरस्कारासाठी माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांची निवड करण्यात आली आहे. तर जैन साहित्यातील त्यांच्या योगदानाबद्दल स्वर्गीय प्राचार्य श्रीधर हेरवाडे यांना मरणोत्तर डॉक्टर AN Upadhyay Jain साहित्य निर्मिती व संशोधन पुरस्कार देण्यात येणार आहे. या निमित्ताने पदवीधर संघटनेचा 35वा वर्धापन दिन व पुरस्कार प्रदान सोहळ्याचे अध्यक्षस्थान दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील भूषवणार आहेत. तर माजी कुलगुरू शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर माणिकराव साळुंके यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यावेळी स्मरणिकेचं प्रकाशन पदवीधर संघटनेचे संस्थापक RP Patil Sidnalkar यांच्या हस्ते होणार आहे. पत्रकार परिषदेत पदवीधर संघटनेचे व्हाईस चेअरमन प्राध्यापक DD Mandpe, secretary प्राध्यापक AA Masule, joint secretary प्राध्यापक VV Shendge, प्राध्यापक DA Patil, Sanmati बँकेचे चेअरमन सुनील पाटील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.